स्थानिक स्वराज्य निवडणुका महायुती म्हणून लढणार आमदार नारायण कुचे. पहिला महापौर महायुतीचा होईल, भाजप जिल्हाध्यक्ष तथा आमदार नारायण कुचे. अशोकअण्णा पांगरकर यांना महापौर करा, जालन्यातील नागरिकांची मागणी. एक मराठा महापौर विष्णुभाऊ पाचफुले तर दुसरा ओबीसी नेते अशोक पांगळकर उपमहापौर व्हावं, नागरिकांची मागणी. आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य निवडणुका महायुतीत म्हणून लढणार असल्याचा दावा भाजप जिल्हाध्यक्ष तथा बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी केला आहे. पहिला महापौर महायुतीचा होईल. मराठा समाजासाठी लढणारे आणि सर्वसाधारण होऊन चालणारे विष्णुभाऊ पाचफुले महापौर व्हावे आणि ओबीसी समाजाचे नेते तथा भाजपचे नेते अशोक पांगळकर उपमहापौर व्हावे, जालन्यातील नागरिकांनी अशी मागणी केली आहे. उपमहापौरसाठी आधी अजून कोणाची मागणी आलेली नाही तर विचार करण्यात येईल असा दावा आमदार नारायण कुचे यांनी केलाय. विष्णुभाऊ पाचफुले यांनी महापौर नागरिकांनी मागणी केली आहे. जालन्यात शिवसेनेचे आमदार आणि जालन्यात केलेल्या विकास कामांवर जनता आमदार अर्जुन खोतकर यांच्या बाजूने असल्यानं महानगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार असल्याचा दावा जालन्यातील नागरिकांनी केलाय. त्यामुळे शिवसेनेचे जास्त उमेदवार निवडून येणार असलं तरी दावा नागरिकांनी केला आहे. शिवसेना, भाजप आणि काँग्रेसचे किती उमेदवार निवडून येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मला सांगा की जालना म- स्थानिक स्वराज्य निवडणुका महायुती लढणार की स्वबळावर लढणार आहे?
महायुतीमध्ये.
अ, मला सांगा की बाबा अ, तुमच्या म- आमदार अर्जुन खोतकर यांनी अशी मागणी केली की पा अडीच वर्ष भाजपकडे महापौर आणि अडीच वर्ष शिवसेनेकडे महापौर, तर ब- पहिले महापौर शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले होतील असं त्यांनी अ, मागणी केलेली आहे. याकडे तुम्ही महायुती म्हणून कसं करणार?
ज्याचे सदस्य जास्त निवडून येईल त्याला सन्मान पाहायला मिळेल.
उपमहापौर अ, अशोकअण्णा पांगरकर यांना करणार अशी जालनेकरांची मागणी आहे.
माझ्याकडे तुफानाची मागणी नाही आली, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही द्या त्यांना. भारतीय जनता पार्टी महायुतीचा महापौर हा माणूस कोण होईल तो पार्टी ठरवेल.
जालन्यातून मागणी.